हॅलो हॅलो नमस्कार सर कोण विक्रम सर बोलत ना सरोवटे oh. प्राचार्य oh. oh. सर हो हो सर मी शिवसेना शेअर प्रमुख रवी गोले बोलतोय बोला की साहेब तुमचा विषय मी बाबा ऐकला काय विषय होती सर तसं काय नाही आहे मी शिक्षण विभागाला सुटेज पण दिलेले बर त्याच्यात मुलांना मी आम्हाला परिपाठच्या वेळी मुलं सापडलीत कि बाबा बिन चप्पलचे आलेले हा। मग त्यांना आम्ही बोलवून घेतलेत त्यांच्या पालकांची संपर्क केला के आणि त्यांना आम्ही काय सांगितलं होतं की तुम्हाला जर पाळायचं असेल तर बाळा तुम्ही आलपोही आहात तुम्ही पालकांची परवानगी आणि आमच्या संग ज्यांना पाळायचं आहे त्यांनी पालकांना घेऊन या आमच्या समोर आणि मग आपण त्यावर चर्चा करू आणि ते सांगून मी वर्गात मुलांना बसवून घेतलेत दुसऱ्या दिवशी दु� मी ज्यावेळी शाळेत गेलो त्या दिवशी मी पालकून आलेत काय विचारपूस केली तर पालक पण आलेले नाहीत मला वर्ग शिक्षकांनी सांगितले की, की ह्या या पालकांचे फोन आले ते आम्हाला आम्ही यांचा संघ संपर्क केला ते म्हणले की आमची मुलं पाळणार नाही सर्वपासून चप्पल घालून येतील आणि दुसऱ्या दिवशी जी चार मुलं आली होती बिनचपलची त्यांना मी काय म्हणत होतो एक तर तुम्ही पालकांना बोलवून घ्या मग आपण हे करूया पालकांना बोलवून घ्या तर ती काय म्हणली आमच्या पालकांनी सांगितले आम्ही काय शाळेत येणार नाही तुम्ही चप्पल घालून जायचंय आणि सर आमची चप्पल आणलेली आहेत आणि आम्ही घालून येतो म्हणजे तुम्हाला नेमकं यातून म्हणजे काय साध्य झालं असं वाटतंय आता हा विषय कसा आहे सर त्यांनी कोणत्या प्रोसेस ठेवलाय बघा की काँग्रेसचे सरपंच आता माझे भाऊ सरपंच आहेत बर त्यांच्याकडे आमच्या गावातला जो बजरंग दलाचा कार्यकर्ता ते म्हणतात तुरुंगी तेव्हा सत्तावीस तारखेला पण आला होता की तुम्ही त्यांना हे करून द्या बलिदान पाळण्यास तुम्ही शाळेत सांगा की ती पाळून द्या म्हणून ठीक ते काय अरे शाळेच्या ह्याच्यात नको आहे असं आणि आपण त्या सविस्तर चर्चा करून मी शाळेशी बोलतो नाही आता मला सांगा सर समजा आपण श्रावण महिना असतो हा बरोबर आहे अन्य कुठल्या धर्माचा रमजान महिना रमजान असतो किंवा ख्रिस्तांचा दुखडा दिवस असेल किंवा अन्य काय असेल जे काय असेल तुम्हाला काय त्यातलं फारसं माहिती नाही ज्याच्या त्याच्या धर्माचं पालन करणं ही चूक आहे काय सर नाही नाही पालन करणं सर ही चूक नाही आहे फक्त मी त्यांना काय म्हणत होतो की तुम्ही अल्पवयीन नाही सगळे सर मुलं दहा ते चौदा वर्षाचे आहेत सहावी ते नववीचे नाही उलट सर अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो काय तुमची एक चुकी सांगतो तुम्हाला उलट त्या मुलांना तुम्ही एक चांगली शुभ आशीर्वाद द्यायला हवी होती कि आपल्या भविष्यातील पिढी एवढी लहान असताना जेणे मोबाईल बाजूला ठेवला आणि पायात चप्पल न घालता वर्गात आली तुमच्या म्हणजे तुमची शाळा पवित्र झाली ती सर लक्षात घ्या मी सिरियसली सांगतो तुमच माझं माझं ऐकाय की तुमचं माझं काय वैरत्व नाही पण मी असं म्हणत आहे की ह्यातलं मी त्या मुलांच्याकडून जेवढी माहिती घेतली की बाबा आज आम्ही बिनचप्पलची येणार आहे एक दिवसानंतर आम्ही त्यात हे मुंडन करून येणार आहे बर आम्ही चाळीस दिवस एक टाइम जेवणार आहे किंवा उपाशी राहणार आहे हे ज्यावेळी सांगायला लागले कारण ह्यातले काय नियम आहेत हे काय आम्ही कधी पाळलेला नाही आहे मी प्रामाणिकपणे सांगतो नाही मी देखील पाळलेला नाही ऐकून घ्या सर जर त्यांच्या मनामध्ये जर इतकी ताकद इतकी ऊर्जा तयार झाली असेल तर तुमच्यासारख्या व्यक्तींना म्हणजे शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांनाच घडवणारा नाही आयुष्य व्यवस्थित करणार पाळू नका असं म्हटलेलं सुद्धा नाहीये बाळा हे तुम्ही शाळेमार्फत तुम्ही वडिलांना सांगा आणि मग करा आता समजा मी एक तुम्हाला उदाहरण म्हणून विचारतो हिजाबचं प्रकरण मध्यंतरी चालू होतं माझा कोणाला विरोध नसतोय मी फक्त आतंकवादी आणि जिहादी प्रवृत्तीला माझा विरोध असतो बरोबर ह्या जगात शांती नांदायची असेल तर आतंकवाद संपला पाहिजे आणि जिहादी प्रवृत्ती संपली पाहिजे आणि जिहादी प्रवृत्ती गेली साडेपाचशे वर्षे मोगलांच्यामुळे संपलेलं नाही असं माझं ठाम म्हणणं ठाम म्हणणं याच यातून माझं काय मी रिव्हर्स गिअर घेणार नाही यात समजा तुमच्या साईडला तुमच्या शाळेच्या साईडला एक मदर्स आहे मदरसा बरोबर आणि मदरशामध्ये जे काही शिक्षण असतं चांगलं असेल वाईट असेल तिथलंही मला काही ज्ञान नाही आपल्याला पण माझ्या ऐकण्यात वाचनात पाहण्यात असं आहे की मदरशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे ट्रेनिंग असं देखील केलं के जातं कदाचित खोटा असेल कदाचित शंभर टक्के खरा असेल बरोबर समजा तुम्हाला समजलं तुम्ही जाल का हो तिथे नाही जाणार का जाणार नाही हो आपण बघा बघा ऐका असेल ज्याळी मुस्लिम समाजाच्या अन्य धर्माच्या विरोधात तुम्ही काय केला तर साहेब सर तुमच्या दारातून तुम्हाला ठोकतील दारातून ठोकतील बर आणि म्हणून या जगातली लोक यांना भीतात आणि हिंदू धर्मातला माणूस सहिष्णुता जपतो म्हणून तुम्ही भीत नाही तर माझं म्हणणं काय जी करणार आहे त्यांना करून दे की तुम्हाला काय अडचण आहे मी सर मी असं म्हटलंच नाही ना तुम्ही पाळायचंच नाही नाहीतर शाळेतनं काढून टाकेन शाळेत तुम्ही काढून टाकायचा अधिकार तुमचा आहे पण आ... बलिदान माझ पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना तुमचे आई वडील घेऊन या मग जिथे या तुम्ही घालत नाही मी सर त्यांना शाळेत बाहेर ना काढलंच नाही त्यांना मी काय सांगितलंय की तुम्ही आज बलिदान हे केलंय त्याची कल्पना तुम्ही वडिलांना द्या आणि ज्यांना पाळायचं आहे बघा त्यांच्या त्यांच्या घरातून सर ती अन्वाने आली असतील तर आई वडिलांना त्यांच्या माहित असतं आईला बहिणीला भावाला अरे कुठे निघाला आहेस नाही नाही पण मी त्या पालकांना फोन केलेत ना त्या मुलांच्या समोरून दहा पालकांना मी फोन केलेत दहा पालक म्हणले तर आम्हाला काय सर ही कल्पना नाहीये नाही माझं तुमच्यावर सर राजकीय ऑब्जेक्शन नाही धर्माचं ऑब्जेक्शन तुम्हाला सांगतो तुम्ही करायला नको आहोत एक तुमची विजय मोरे विजय मोरे साहेबांची संस्था नाही मी त्यांचा दोन नंबरचा मुलगा बर तुमचे वडील माझं फार जवळीकताय त्यांच्यावर जुन्या काळातले नाही तुम्ही प्लस बोलले हा त्यांनी म्हणजे ते माझ्या वयानं मोठे होते पण मी लहान असून देखील त्यांना तुम्ही आता आपण कोणाला विचारू शकत नाही पण आम्ही कधी असलं केलं नाही पण हे तुमच्या शिक्षण संस्थेला किंवा तुम्हाला माझं हिंदू म्हणून तुम्हाला सांगतो म्हणजे आपण धर्म वेडे असावी पण दुसऱ्या धर्माचा द्वेष करणारा आपण नसावं हो। बरोबर हिंदू धर्माची एक शिकवण चांगली आहे की आपण कोणावर भारतानं कधी कोणावर अटॅक केला नाही पण भारतावर कोणी अटॅक केला तर भारत कधीही सोडत नाही सोडत नाही हे बरोबर आहे की नाही तर माझी तुम्हाला विनंतीसाठी मी फोन केला की इथून पुढच्या काळामध्ये असलं बलिदान माझा कुठ तरी बार मध्ये उलटण्यापेक्षा आणि कुठलं तरी फालतू रील्स बघण्यापेक्षा किंवा युट्यूबवर काहीतरी फालतू बघत बसण्यापेक्षा ही कितीतरी भारी राह अहो तुम्ही ऐका सर ऐका सर चानाश्य चानाश्य सर, सर दोन मिनिट तुम्ही तुमची शिक्षण संस्था फार पवित्र झाली की कोणाला न सांगता त्या विद्यार्थ्यांनी चप्पल न घालता बलिदान माझ पाडले मी आज स्टेटस लावली माझ्या मोबाईलला माझ्या जवळचे चार पाच मित्र आहेत खास त्यांनी बलिदान मास पाळले दोघांनी मुंडन केले तिघांनी मुंडन केले जे काय त्यांचे दिनचर्ये मधले जे काय असतील ते त्याचं पालन करणार सव्वा महिना किंवा एक महिना दहा दिवस किंवा चाळीस दिवस एकोणचाळीस दिवस जे काय आहे ते काही स्वतःच्या शरीराला जे आवडेल त्याचा त्याग करणार लोक हो। आता छावा त्या मुलांनी सांगितलं छावा पिक्चर मुळे सर हे सगळं उघडकीस आलं आणि आपली नवीन पिढी तयार व्हायला लागली बरोबर आहे की तुम्ही कुठल्या माइंडेड कुठल्या विचाराचा आहात किंवा तुमचं घरानं जुन्या काळात कशात होत हे हे बघू नका पहिला धर्म जपा हा नाही सर आम्ही पण त्या मुलांना का त्या गावात आपण जी दुर्गा दौड काढली त्यावेळी पण त्याचं पूजनकार सरपंच स्वतः होते तो आता आपण प्रत्येक शनिवारी आमच्या गावात नाव खराब झालं ना या आता ते काय झाले माहिती काय सर मी तुम्हाला रिअल सांगतो हे ओढलं ओढायला लागला त्यात आम्हाला बरं मी कुंदनजींना त्या दिवशी सुद्धा बोललेलो की सर तुम्ही या इथं प्रत्यक्ष बघा पालकांना विचारा सगळ्यात बेस्ट वे सर तुम्हाला चांगलं सजेशन सांगतो एकदम बेटर वे की तुम्ही सरळ सांगून टाका तुमच्या तुमच्या बाईटवर किंवा पुराव्यानिशी बलिदान माझं असो धार्मिकता असो धार्मिक विधी असो ज्याच्या त्याच्या लेवलला ज्याचं त्यानं पाळलं माझी कोणती अडचण नाही विषय समाप्त होते ना पण आम्ही हे कसं झालं सर मी बाईट का दिली नाही की शब्दान शब्द वाढत जातोय मी कुंदनजींना त्या दिवशी सुद्धा बोललो होतो तिने मला फोन केला होता शब्दान शब्द सर वाढणार नाही उलट तुमची प्रतिमा जी मलिन झालेली आहे तुम्ही हिंदू विषयी दिसता हिंदू असून हा ती उलट सरळ होईल आणि शाळेचं नाव खराब होताना चांगलं राहील ठीक आहे असं मला वाटते म्हणजे मी एक चांगलं सजेशन तुमच्या वडिलांचा मी एक जुना कार्यकर्ता या नात्याने मी तुम्हाला सांगा हो लावलं